श्री क्षेत्र वेरूळ येथील प्रसिद्ध नाथ आश्रमामध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. राज्यभरातून आलेल्या हजारो भाविकांनी सद्गुरू अक्काताई महाराजांचे मनोभावे पूजन करून दर्शन घेतले आणि यावेळी Ellora Heritage Foundation, Jain Alert Group आणि नाथ आश्रमाच्या वतीने आलेल्या भाविकांना महाराजांचा प्रसाद म्हणून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत हजारो वृक्षांची रोपे देण्यात आली. यावेळी प्रवचनामध्ये अक्काताई महाराज म्हणाले की वृक्ष हेच आपले गुरु असून आज सृष्टीतील प्रत्येक जीव हा वृक्षामुळेच जिवंत आहे. वृक्षामुळे सर्व सृष्टीचे चक्र अनंत काळापासून सुरू आहे. म्हणूनच वृक्षाचे संवर्धन आणि वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. चांगले शिक्षण, संगत, वाईट गुणांचा दुराचार, निर्व्यसन याबाबत अनेक दाखले देत आलेल्या भक्तांना सद्गुरू वाकडे महाराजांनी गुरुपौर्णिमेनिमित्ताने उपदेश दिला. पहाटे मच्छिंद्रनाथ यांचे विधिवत अभिषेक आणि पूजन करून 56 भोग नैवेद्य अर्पण केला. सकाळी 10 वाजता अक्काताई महाराजांचे भक्तांनी सर्वप्रथम श्री क्षेत्र मढी येथून आणलेल्या कावड यात्रेतील जलाने अभिषेक आणि पूजन केले. 12 वाजता महाराजांचे प्रवचन झाले आणि त्यानंतर वृक्षभेट म्हणून दिले आणि खानदेश नांदगाव येथून हजारो पुरणपोळी, मसाला दूध, भजे, आमटी भात, कुरडई, पापड अशा महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. आणि यावेळी Ellora Heritage Foundation, Jain Alert Group आणि नाथ आश्रमाच्या वतीने आलेल्या भाविकांना महाराजांचा प्रसाद म्हणून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत हजारो वृक्षांची रोपे देण्यात आले. मोठ्या उत्साहात महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Ramesh Mali, MCN News, Verul.